2019च्या लोकसभेत भाजपला 23 जागा मिळाल्या होत्या आणि 2024मध्ये तोच आकडा 9वर येऊन पोचलाय. तुलनेत भाजपला 14 जागांचं नुकसान झालंय. याउलट काँग्रेसला 13 जागा जिंकता आल्या आणि मागच्या तुलनेत 12 जागा जास्त पदरात पडल्या. शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षात फूट, कांदा प्रश्न, भाजप सत्तेवर आल्यावर संविधान बदल करणार असल्याचा महाविकास आघाडीचा प्रचार या गोष्टीमुळे महायुतीला अपेक्षित यश प्राप्त करता आलेलं नाहीये. याहूनही सर्वात जास्त फटका बसला तो मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा. मनोज जरांगे पाटलांनी उपोषण आणि आंदोलनादरम्यान सरकार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर टीकेच्या तोफा डागल्या. प्रत्युत्तर म्हणून महाराष्ट्र भाजप नेत्यांनी जरांगेंवर टीका केली. जरांगे हे शरद पवारांच्या इशाऱ्यांवर काम करतात असा आरोपही केला. झालं, इथेच वातावरण फिरलं. जरांगेंवरील आरोपांमुळे मराठा समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आणि जरांगे पाटलांनाही जो मराठा आरक्षणाला विरोध करेल त्याला पाडा असं वक्तव्य केलं. त्याचा परिणाम असा झाला की जरांगे फॅक्टरमुळे भले भले महारथी चितपट झाले. जरांगेंवरील आरोपामुळे मराठा समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आणि जरांगे पाटलांनीही जो मराठा आरक्षणाला विरोध करेल त्याला पाडा असं वक्तव्य केलं. त्याचा परिणाम असा झाला की जरांगे फॅक्टरमुळे भले भले महारथी चितपट झाले आणि महाराष्ट्रात मराठा समाजाच्या एकगठ्ठा मतदानाच्या रूपाने जरांगे पॅटर्न चांगलाच गाजला. यापूर्वीही अशाच एका पॅटर्नची मोड बांधण्यात आली होती. तो कोणता पॅटर्न आहे हेच आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी ऋषिकेश आणि तुम्ही पाहतात Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचे. 80च्या दशकात भाजपने एका सोशल इंजिनिअरिंगचा आगळावेगळा प्रयोग केला. सत्तेच्या समीकरणांना नजरेसमोर ठेवून महाराष्ट्रात माधव पॅटर्नचा जन्म झाला. मा म्हणजे माळी, ध म्हणजे धनगर आणि व म्हणजे वंजारी. त्या काळात बहुजन समाज हा आजच्या मानाने भाजपशी तितका जुळलेला नव्हता. बहुसंख्य मतांची जुळवाजुळव करण्यासाठी madhav फॉर्म्युला जन्माला आला. वसंतराव भागवत हे माधवचे जनक. महाराष्ट्रात मराठा समाजाचे वर्चस्व आहे. कृषी, सहकार, शिक्षण आणि विविध मोठमोठ्या क्षेत्रात मराठा समाजाचे प्राबल्य पाहायला मिळते. परिणामी या सर्वांचे हितसंबंध जोपासत काँग्रेस सत्तेत होती आणि याच गोष्टीची संधी साधून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने माधवची आखणी सुरू केली. त्यासाठी मराठा समाजाव्यतिरिक्त इतर बहुजन समाजाची मोठ बांधण्यात आली. यातच गोपीनाथ मुंडेंच्या स्वरूपाने वंजारी नेतृत्व, तर धनगर समाजातून अण्णा डांगे आणि माळी समाजातून ना. स. फरांदे हे नेतृत्व पुढे आलं. मुंडे, डांगे, फरांदे हे आक्रमक चेहरे बहुजन समाजासमोर आणून माधव पॅटर्न राबवून भाजपला महाराष्ट्रात जम बसवायचा होता. पण काही काळानंतर धनगर समाजाचे अण्णा डांगे यांना फारसं महत्त्व न देता बाजूला सारण्यात आलं आणि विधान परिषदेचे अध्यक्षपद देऊनही त्यांना मेनस्ट्रीम राजकारणातून बाजूला केलं. आता राहिले गोपीनाथ मुंडे. पुढे सगळा कारभार मुंडे आणि भाजप नेते प्रमोद महाजन यांच्याकडे आला. महाजन हे RSSचे आणि ब्राह्मण, यामुळे बहुजन ब्राह्मण हे समीकरण जुळून आलं आणि यशस्वी झालं. पुढे याच पॅटर्नचा झंझावात या नेत्यांनी महाराष्ट्रात राबवला आणि सत्तेतही आले व हा समाज कायमस्वरूपी आपल्या पक्षाशी जोडून घेण्यात ते यशस्वी ठरले.
2014 साली गोपीनाथ मुंडे यांचं निधन झालं आणि पुढे चंद्रशेखर बावनकुळे, एकनाथ खडसे, पंकजा मुंडे या ओबीसी चेहऱ्यांना डावलण्याचे आरोप भाजपवर झाले. पुढे यात बावनकुळे आणि मुंडे यांचं पुनर्वसनही झालं. पण यंदाच्या लोकसभेचे निकाल पाहता भाजप पुन्हा माधव पॅटर्न राबवेल की मराठा समाजाला आपल्याकडे आकर्षित करेल हे येत्या विधानसभा निवडणुकीच्या काळात कळेलच.